कडाक्याच्या थंडीपासून बचाव करण्यासाठी पालावर राहणाऱ्या मुलांना संभव फाउंडेशनच्या वतीने ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते राम गायकवाड यांच्या हस्ते आणि अतुल नागटिळक यांच्या प्रमुख उपस्थितीत ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सोलापूर शहरात आणि शहराबाहेरील रस्त्यावर राहणाऱ्या मनोरुग्ण, भिक्षेकरी, बेघर, वयोवृद्ध लोकांना हिवाळ्यात ब्लँकेटचे वाटप सुरू असून आतापर्यंत 400 लोकांना सदर ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. शहराच्या बाहेर राहणाऱ्या भटकंती करणाऱ्या कुटुंबांना थंडीपासून बचाव करण्यासाठी ब्लँकेटचा वापर व्हावा आणि त्यांचे आरोग्य सुदृढ निरोगी राहण्यासाठी दरवर्षी संभव फाउंडेशनकडून मायेची ऊब हा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमात संभव फाउंडेशनचे अध्यक्ष आतिश शिरसाट, रमण गड्डम, चेतन लिगाडे, राहुल जाधव, लाख मोलाच्या ग्रुपचे महाराष्ट्र राज्य प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी आदरणीय यशवंतगिरी, मुकुंदगिरी, आनंद नवले, पिंटू जगदाळे, आनंद वरडोळे, बस्सू नवले, श्रीशैल गजा, वनारोटे आदी सदस्य उपस्थित होते.
सोलापूर शहरच नाही तर राज्यामध्ये एका समाजसेवेच्या माध्यमातून एका उंचीवर पोहोचलेली संभव फाउंडेशन आणि या संभव फाउंडेशनचे कर्ते करविते सर्वेसर्वा असलेले माझे सन्माननीय मित्र आतिशजी हे सोलापूर शहरातील वंचितांसाठी, बेघरांसाठी आणि त्याचबरोबर ज्यांचं कोणी नाही त्यांच्यासाठी रात्रंदिवस काम करणारे एक सेवाभावी वृत्तीचे एक कार्यकर्ते आज आपल्याला या ठिकाणी एक छोट्या उपक्रमानिमित्त आणलेले आहेत. उपक्रम असा आहे की नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी थंडीच्या महिन्यामध्ये त्या कुडकुडणाऱ्या आपले जे कोणी लोक आहेत या लोकांना एक प्रकारचं ऊब मिळावं म्हणून ते अनेक वर्षापासून पांघरून जो आहे तो पांघरून वाटप करतात. खरं तर ते पांघरून नसून एक मायेचं, एक प्रेरणेचं आणि त्याचबरोबर एक आत्मविश्वासाचं.
संभव फाउंडेशनतर्फे दरवर्षी दैनंदिन काही ना काही म्हणजे सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच भाग म्हणून आज पालेवारच्या लोकांना थंडीपासून बचाव करण्यासाठी आपण काही त्यांना पांघरण्यासाठी शाल किंवा चादरी आपण यांना सुपूर्द करतोय. धन्यवाद.
ठिकाणी संभव फाउंडेशनच्या वतीने आमचे परममित्र आतिशजी यांच्या माध्यमातून या गोरगरीब लोकांना जी काही थंडीची लाट आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुटलेली आहे, या थंडीपासून त्यांना स्वतःचं संरक्षण करता यावं यासाठी ब्लँकेट वाटपचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. खरं तर संभव फाउंडेशन यांच्याबद्दल काही बोलायचं झालं तर शब्द कमी पडतील. इतकं मोठं कार्य संभव फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये करण्यात येतं. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आतिश यांना पाहतोय की जे रस्त्यावर बेघर आहेत, ज्यांना घर नाही किंवा कुणाला आधार नाही आहे, अशा लोकांना ते त्यांच्या माध्यमातून स्वखर्चातून त्यांची सेवा करतात.